रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती स्वागत आहे. तर अ, विषय असा आहे की रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती आलेले आहे गव्हाण. बघू शकता तुम्ही. आता आत्ता इथं हे टाकलेलं होतं आपण, अ, खुराक टाकला होता यांना, गहू टाकले होते खायला. गाभण शेळ्या काही आता येल्या, पिल्लं दिले. तर आता गव्हाण आणली, म्हणलं चला आपल्या पब्लिकला बी कळलं पाहिजे की गव्हाण आपल्या फार्मवरती आलेली आहे. किती खर्च आला, किती रुपयाची, काय सगळं सांगतो. आयती आणली का घरी बनवली तेही सांगतो. गव्हाण पहिले बघून घ्या तुम्ही. अजून हिच्यामध्ये काम बाकी आहे. आता म्हणजे आपण आयती आणली, अं, पण आता हिच्यामध्ये आपण काम करणार, याला गजं वगैरे लावणार, कारण बकऱ्या गव्हाणीत उड्या वगैरे मारू नये म्हणून. बाकी शेळ्या बघू शकता तुम्ही आता, मस्तपैकी शेळ्या वगैरे आहेत. आता ह्या आपल्या घरच्या शेळ्या आहेत, काही गाडीतले बी याच्यामध्ये. आता हे बघा, ही पहिलं रुपाठी, नंतर ही पहिलं रुपाठी आहे, विक्रीसाठी आणली आपण. पण आपल्या घरच्या पाठी बी आहेत, काही विषय नाही, बघू शकता. तर अं, हे बघा, अं, ही पंधरा फुटी गव्हाण आहे. त्याच्यानंतर अं, एकदम जबरदस्त, म्हणजे ज्याला असं कोणा कोपरा कुठंच काही ठेवेल नाही लागायसारखा बकऱ्याला. हे तर अं, प पंधरा फुटी गव्हाण आहे, आपल्याला पडली मित्रांनो ती साडेपाच हजार रुपयाला. थोडी महाग गेली, पण आता अर्जंट गरज होती म्हणून घेऊन टाकली, कारण अं, घरी बी बनवायची आहे आपल्याला, पण एक सॅम्पल म्हणून आपण आणली आता ही. तर अं, साडेपाच हजार रुपयात पडली. पाच हजार रुपये तिला मुद्दल आणि चार पाचशे रुपये गाडी भाडं गेलं. बाकी गव्हाण बघू शकता तुम्ही, स्टील पत्रा आहे. घरी बनवली असती तर दोन हजार रुपयात बनली असती, तीन हजार हे खाली फुकट फक्त आपल्या हलगर्जीपणाची देणं आहे, असा विषय राहत होता. हजार दीड हजार रुपयाचा पत्रा ना हजार हजार रुपयाची जर अँगल आणली असती, दोन हजार दोन अडीच हजार रुपयात गव्हाण बनली असती. आपल्याकडे सगळे मशिनरी वगैरे आहेत. आता ही पाहून पाहून आता लहानाबरोबर बनवतो, अं, दोन चार दोन चार बनवू मस्तपैकी, काही विषय नाही. घरचे घरचे बकरे वगैरे दाखवत तुम्हाला. अरे दूध तर टेकून दिलं आहे ना, हे बघू शकता. पाटी हे नंतर काढा ते दूध पाजलं का, हे बघू शकता. पाटबोकड आहे, वंडा पाटबोकड बघू शकता. एक एक महिन्याची बच्चे, म्हणणार नाही कोणी एक एक महिन्याची. त्याच्यानंतर हे आठ दिवसाचा बच्चा आहे, बिटल क्रॉसमध्ये बघा. हे बघा आठ दिवसाचा बच्चा बघा कशी क्वालिटी आली. हे बोकडे बुकिंगसाठी आहेत, पण आत्ताच नाही, तुम्हाला सांगेल मी बुकिंग कधी करायची काय. कानं बिनं बघू शकता कशी लांब सडक आहे, बिगर लोळ्याचा बोकड आहे. वाह, बिगर लोळ्याचा बोकड व्हाईट आईजमध्ये, म्हणजे बिटलचाच आहे आतवडक्यात तुम्ही असं म्हणू शकता. पंधरा दिवसाचं आहे. क्वालिटी म्हणजे क्वालिटी नंबर एक वस्तू.
तीन तीन महिन्यामध्ये हे बकरं होत्या बावीस पंचवीस किलो, बघू शकता वस्तू. त्याच्यानंतर ही एक जनली, ही काल जनली बघा, जनल्यासारखी वाटाणा बी नाही ती का हळजली म्हणून. कास बघा खाली, दोन बोकड दिले तिनं बी. यावर्षी मला पाठी घरी ठेवायच्या होत्या, पण गनिमात विषय असा झाला की एकाही बकरीना पाठी दिलेल्या नाहीत, सगळ्या बकऱ्यांनी बोकडच दिलेले. थोडेफार आहे पाठी दोन चार, त्यांचा तर काही विषयच नाही. पण मग आता ही पा ही बी पाठी आपली होंडा शेळीची पाठी, हिनं बी बोकडच दिला. या वर्षी जरा गेम केला आहे ना. बाकी हे बघा, हि- हिचा सोंडा बाई मध्ये ना अजून हिचा बोकड आहे मित्रांनो. त्याच्यानंतर ही आमची कादी बकरी, हिनं दोन पाठीने एक बोकड दिली यावेळेस. मित्रांनो सोंडाबाई बघा, दहा सप्टेंबरची जन्मतारीख याची. सोंडा भाई बघू शकता बकरू कस काय होत नाही, पाहतो मी बी तीन महिन्यात पंचवीस किलो बकरू. दहा सप्टेंबर आज तारीख आहे, आज किती तारीख आहे? एकोणतीस, एकोणतीस म्हणजे एकोणीस दिवसाचा बच्चा आहे, बघू शकता तुम्ही. त्याला <clears throat> क्वालिटी आणि क्वांटिटी, क्वांटिटी कमी आहे, क्वालिटी जास्त आहे यावर्षी. थोडंसं गोचिड झाले, आता यांना गोचिडावर करू उपाय, पावसामुळे गोचिड वाढत आहे. <laughs> ऐंशी हजाराच्या बिटलपेक्षा पंचवीस हजाराची काठेवाडी बरी. बघू शकता पिल्लांची बी क्वालिटी तुम्ही, सात पाच सहा सात दिवसाची पिल्लं आहे आता. बघू शकता बिटल क्रॉसमध्ये बघा पिल्लं कशी आहेत, नाक बीक कानं बी लांब सडक आणि बकरं बी बघा केवडली. पुरं दूध पिते घे, पुरं पाहिजे त्यांना. बघू शकता बकरू वाढतं ते शेळीच्या दुधावर सगळ्यात भारी.
ते हे पलीकडून
लोक म्हणतात पिल्लाला वाढीसाठी टॉनिक कोणतं देऊ, सगळ्यात बेस्ट टॉनिक आहे त्याच्या आईचं दूध.
ते अलीकडून बा
पिल्लाला जेवढं दूध पाचशान तेवढं पिल्लू वाढन, ही गोष्ट कधी बी ध्यानात ठेवा.
ते हां ते
बिटल क्रॉस काठेवाडीचे पिल्लं आता हिच्या पाठी ठेवायच्या होत्या आपल्याला घरी यावर्षी.
ते.
बकरीनं दोन्ही बोकडेच दिले तर बोकड बी काही राहत नाही. बोकड बी तुम्हाला सांगतो पालतुकला सगळे बुकिंग होणारे बोकडे आहे. बकरं बघा कसे. मला नाराज केलं फक्त ह्या बकरीनं. मला आशा होती तीन बकराची दोनच दिले, दोन दिले तर दिले. बकरं थोडे बारीक बारीकच आहे, अडीच तीन किलो अडीच तीन किलोच्या आसपासचे बकरं आहे. बकरं आशा होती थोडी मोठाली होती, लहान नाही आहे, दोन्ही बोकडं आहे, रपारप वाढतील. पण मग बोकडच दिले. हिच्या हिचे पाठ पाहिजे होती आपल्याला. बघू शकता लांब सडकाची बकरं काही एवढे बारीक नाही, पण बकरीच्या मानानं थोडे द्यायला पाहिजे होते अजून मोठाले.
त्याच्यानंतर अजून एक बिटल क्रॉस बघा वस्तू, बिगर लोळ्याचा बोकड आहे. बोकड बघा केवढा आहे, रप्पस भाई सप्पस. हे बी आठ ते दहा दिवसाचं बच्चू आहे.
तू पाहुणा आहे का त्याला नाही सांग.
त्याच्यानंतर इकडं आणखीन एक आहे बच्चू. हे बघा पहिलं रू पाठ आहे. पाठ बोकड दिला होता पण पाठ गुदमरली थोडीशी पोटात डिलिव्हरीच्या टायमाला. याला बी लोळ्या नाही, हा बी बोकड तगडा आहे. बुकिंग चालू करणार आहे लवकरच, टेन्शन घेऊ नका. ज्याचं ज्या वेळेला चालू होईन जाईन. निम्म पेमेंट मारून घ्यायचं, निम्म पेमेंट तीन महिन्यानं. सोंडा भाई लागवडीला या अशी बकरं लागत का हो बाप्पा, कशी वाढत
हम्म. लंबी लचकी.
हम्म नंतर पिल्लं बी.
लंबी लचकी पडा.
हम्म
आमचा लय टॉप क्वालिटी झाली एकावन्न हजारात.
बकरू चांगलं होतं म्हणूनच पिल्लं बी रप्पास आल्यात. तुम्ही बकरं पहा मित्रांनो, काठेवाडी बिटल क्रॉस बकरं आहे, पण बकरं पाहिले कशी फरक पडतो. <laughs> बकरं दूध पिता पिताच बाजूला होऊन जाते. हे बघू शकता आमची गावरान काठेवाडी दूधगंगा आहे. लोक म्हणते गावरान बकऱ्या दूध देत नाही, मला कळत नाही लोकांच्या बकऱ्या दूध काऊन नाही देत. आमची बकरी दोन लिटर दूध देते एका टायमाला, गावरान काठेवाडी. हे पाठी ते येईल तिने आता बोकड मम्मीच्या हातात. असा विषय आहे सध्या हाल हवाला आहे. हा माल विक्रीचा आहे मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच संपर्क करा. अं, ही व्यवस्थित रेटमध्ये देऊन टाकू. लॉटच्या लॉट घेतला तर बकऱ्या दाखवून देतो व्यवस्थित एकदा. हे बघा, ही बकरी दुधाची आहे, ही पिल्लू आहे तिचं वालं, पाठ आहे तिच्या खाली. चल पी. हे बघू शकता. अं, त्याच्यानंतर ही बकरी खाटी दुधाची पहिलं रुजानेली, एक लिटरच्या आसपास दूध एका टायमाला. त्याच्यानंतर ही एक पाट आहे, हिच्या खाली बच्चू देऊन टाकू तुम्हाला, काही अडचण नाही. आणि खाटी दुधाची घ्यायची असली दुधाची म्हणून देऊ, लिटरभर दूध देते एका टायमाला. ही एक पाट आहे, हिच्या खाली बच्चू पाट आहे. त्याच्यानंतर कच्ची पक्की गाभणी घ्यायची तर घ्या, काही विषय नाही. हीच बकरी फक्त याच्यातली द्यायसारखी नाही, ती दाखवत बी नाही तुम्हाला. नंतर ही दुधाची पाठ आहे पहिलं रू. आणि त्याच्यानंतर ही इकडं गाभण बकरी, तीन एक महिन्याची, तीन साडेतीन महिन्याच्या पुढची गाभण बकरी आहे. रप्पाशी काही विषय नाही. जर कोणाला लॉटचं लॉट लागत असलं व्यवस्थित रेटमध्ये देऊन टाकू. किती बकऱ्याचे बघा, एक दोन तीन चार आणि एक पाच, चार खाट्या आणि एक गाभण, एकी खाली पिल्लू, दोघे खाली पिल्लू, एक गाभण आणि दोन खाट्या, असेच पाच कमीत कमी घेतल्या देऊन टाकू ही सबसिडी. आता ही कच्ची पक्की गाभण आहे, अजून काही सांगता येत नाही किती दिवसाची गाभण आहे काय नाही. खाटड म्हणून तुम्हाला जर एखाद्याला पटली तर घेऊन जा. आपण तर गाभण म्हणून आणली होती, पण अजून काही वाटाना ती गाभण म्हणजे अशी.
दूध बीत काही देत नाही, पण मग बघू शकता बकरी मोठी आहे. पाहिजे असेल तर ती बी, पण कमीत कमी पाच शेळ्या घेतल्या व्यवस्थित रेटमध्ये देऊन टाकू. पाहिजे असेल तर सत्याऐंशी सहासष्ट त्र्याण्णव चौदा झिरो आठवर संपर्क करा. शेळ्या तुम्हाला भेटन हडस पिंपळगाव, वैजापूर तालुका, जिल्हा संभाजीनगर, लासूर स्टेशनच्या आसपास आमचं गाव आहे. जवळपास आम्हाला करंजगाव, दहेगाव हे गावं जर तुमच्या विचार विमर्शमध्ये असेल तर ह्या गावाच्या आसपास तुम्हाला ह्या बकऱ्या भेटतील. चमक वगैरे बघू शकता तुम्ही, जबरदस्त चमक आहे. शेळ्या बी चांगल्या क्वालिटीच्या आहे, काही विषय नाही.